नमस्कार. रनाळे येथे कापसाला भीषण आग. नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या घरात साठवून ठेवलेला कापूस जळून खाक. महिला शेतकरी आर्थिक संकटात. नंदुरबार तालुक्यातील रनाळे गावात घराला भीषण आग. आगीत वीस क्विंटल कापसासह संसारोपयोगी वस्तू जळून खाक. नंदुरबार तालुक्यातील रनाळे येथे दुपारी तीन वाजेच्या सुमारास एका घराला भीषण आग लागली. महिला शेतकरी चंदाताई तांबोळी यांच्या घराला भीषण आग लागल्याने साठवून ठेवलेला कापूस जळून खाक झाला. आग लागल्यानंतर आग विझवण्यासाठी ग्रामस्थांनी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे आग आटोक्यात आणणे शक्य झाले नाही. म्हणून नंदुरबार येथील अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले व त्यानंतर आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश मिळाले. परंतु या आगीत जवळपास वीस क्विंटल कापसासह संसारोपयोगी वस्तू जळून खाक झाल्यामुळे महिला शेतकऱ्याचे जवळपास आठ ते दहा लाखाचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. K ten news network, Nandurbar.